मंडळी, आता इथे होणार आहे लाल गेंड्याची मस्ती नावाच्या सिनेमाचं शूटिंग. तर बघूया आपण इथे काय गंमत होणार आहे ते.
हा मोठा काढ.
नाही पाहिलाय ना,
आपण असं करू.
ऐक ऐक ज्ञानेश्वर ऐक, आपल्याला पहिला वन टेक घ्यायचा आहे. काही झालं तरी पहिला वन टेक घ्यायचा आहे. म्हणजे काय होईल, तू असा इकडने चल.
Shramesh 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 over Shramesh over Shramesh over.
नमा नमा ओवर नमा ओवर नमा ओवर.
Shramesh Prathamesh कुठे? ओव्हर.
प्रथमेश माझ्या समोर आहे. ओवर.
हॅलो नमा, हॅलो नमा, मी इथेच आहे. ओवा. हॅलो
सगळे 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 आर्टिस्ट कुठे आहेत? Over. Prathamesh over.
Hello Shramesh, सगळे आर्टिस्ट मला स्टेजवर पाहिजेत. ओवा.
मी इथे मरणाचा बिजी आहे प्रथमेश, तुला हजार वेळा सांगितलं माझ्यावर काम सांगू नको. ओवर.
हॅलो श्रमेश, तुला बिरबलची गोष्ट माहिती आहे का? ओवा.
तू सरांनी सांगितलेल्या गोष्टी लक्षात ठेव. ओवर.
अरे तुम्ही भांडू नका रे. ओव्हर.
नमा, ह्याला सांग माझ्याशी भांडू नको. ओवा.
हे बस सर ओरडतील आपल्याला.
मला हे आवडत नाही आहे. ओवर.
ओव्हर.
मी हजार वेळा सांगितलं मी
अरे मग
ए ए
इतका बिझी आहे.
अरे मग
ए
Over over over.
over.
अरे ए गप्प बसा. ए झालं तुमचं ओव्हर ओव्हर झालं?
Sir
हा किती ओव्हर करताय रे? अरे वॉकीला रिचार्ज लागत नाही म्हणून वाटेल ते बोलाल का? काय चाललंय, काय चाललंय? युद्ध सुरू आहे?
sorry sir.
Sorry sir.
Sorry sir.
अरे स्मगलिंग करताय?
No sir.
No sir.
अरे सगळ्यांनी नका रे उत्तर देऊ, मूर्ख कुठले.
No sir.
अरे काय काय खूप काहीतरी आविर्भाव आहे फक्त मोठं करण्याचा, काम शून्य करताय तुम्ही. अरे नका रे, सगळ्यांनी उत्तर नका देऊ. आर्टिस्ट कुठे आहेत? सगळं तयार आहे इथे, आर्टिस्ट कुठे आहेत? मला पाच मिनिटात आर्टिस्ट स्टेजवर हवेत, इथे सेटवर हवेत मला. चला लवकर.
Shramesh आर्टिस्टला बोला. ओव्हर.
प्रथमेश आर्टिस्टला ओव्हर, सरांना आर्टिस्ट हवेत. ओव्हर.
श्रमेश, तुला किती वेळा सांगितलं मी मी प्रॉपर्टीवाला आहे, मी आर्टिस्ट कोऑर्डिनेट आहे. ओ
अरे बाजू बाजू बाजूला बाजू बाजूला असताना वॉकी वॉकीवर का बोलताय तुम्ही? मूर्ख कुठले. हे हॅरी यार, ह्यांचे वॉकी टॉकी काढून घे यार.
हॅलो हॅलो पायस, हॅ पायस हा सेटवर आलाच नाही यार. पायस ना सेटवर नसतो, फक्त क्रेडिटमध्येच असतो.
गरज आहे, गरज आहे याची, स्किटला स्किटला गरज आहे याची.
Hello hello sir, hello sir, over.
Sir sir
ह्यांचे वॉकी काढून
Sir sir
sir sir
घेतले ना.
sir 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 या सर, सर या, सर या, सर या, सर या, सर आले, सर आले, सर आले, या सर, या सर.
sir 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 please sir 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 sir.
नमा सर सेटवर आलेत. ओव्हर.
Yes yes Prathamesh मीच घेऊन आले. ओव्हर.
अरे दिसतंय ना, दिसतंय ना सेटवर आले ते.
Sorry sir.
Sorry sir.
Over.
Sir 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 please बसा.
Over.
नाही sir, sorry sir, sorry sir, ते जरा असिस्टंट त्रास. बसा बसा. Good morning sir, good morning, good morning.
Good morning, good morning.
कसं आहे सर, बाकी ओके?
मस्त मस्त. झाली सगळी तयारी?
झाली आहे, झाली आहे सर, आपण सुरू करू लगेच.
लुक कसा वाटतोय?
लुक सर एकदम खतरनाक सर, एकदम खतरनाक.
मिशा काढू का?
आ, नाही, मिशा नका काढू सर, दाढी फक्त कसं वाटेल ते, मिशा नका काढू.
कॉफी, बर्गर, बटाट्याच्या काचऱ्या वेर.
सर फ्रेंच फ्राईज म्हणायचं आहे का तुम्हाला? का ते-
हा, बटाट्याच्या काचऱ्या वेर गो.
सर मी डिरेक्टर आहे.
हा, मग नॅशनल अवॉर्ड मिळालाय मला.
हा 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 सर मी मी बघतो सर, मी बघ बघा ना काहीतरी ते बर्गर बिर्गरचं बघा, लवकर बघा.
श्रमेश सरांच्या नाश्त्याचं बघ श्रमेश, ओव्हर.
प्रथमेश सरांना बटाट्याचे काचरे हव्यात. ओवा.
मी प्रॉपर्टीवाला. ओवा.
अरे त्या दीपकला सांगा रे,
सर
दीपकला सांगा, दीपकला सांगा.
येस.
दीपक, दीपक बटाट्याचे काचऱ्या. ओवा.
बसायला. आणि अरे ए ए अरे ते दोन ज्युनियर्स कुठे आहेत?
दीप दीपक दीपक कॉफी.
ह्यांच्या बरोबर असतात ते. अरे लाल गेंडा गँगचे ज्युनियर्स आहेत ना ते दोघं, आणा ना त्यांना.
श्रमेश सर बोलत आहे ज्युनियर, ओव्हर.
प्रथमेश, तू ज्युनियरला बघितला? ओवा.
मी एवढंच करायला नाही आलो. ओवा.
अरे बाजू बाजूला असताना तुम्ही का वॉकीवर बोलता रे? मला कळत नाही रे, का बोलता वॉकीवर? त्रास झालाय सर, काय सांगू ना, या असिस्टंटचा त्रास झालाय सर, त्रास. सर, हे असतात ना, ही कॅटेगरी असते माहितीये तुम्हाला सर, आम्हाला शिकायचंय पण आम्हाला पैसे नकोत, आम्हाला शिकायचंय. ही असिस्टंट डिरेक्टरची कॅटेगरी लय घातक सर, लय घातक. त्यापेक्षा मी एवढे एवढे फिल्म केलेले आहेत, मला एवढे एवढे पैसे पाहिजेत, हे बरे, काहीतरी देतात तरी, इनपुट तरी देतात.
मला पैसे पाहिजेत.
नाही सर, तुम्हाला प- तुम्हाला पैसे देणार सर, तुमचं कॉन्ट्रॅक्ट वगैरे
Sir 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 come come come.
Sir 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 ready sir, ready ready sir, ready sir, sir ready sir.
Yes sir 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 artist आलेले आहेत प्रथमेश, ओव्हर.
bus bus sir. अरे दिस दिसतंय मला राजांनो, दिसतंय, डो चष्माही लावलाय मी, दिसतंय मला.
नमा नमा
Sorry sir.
Sorry sir. Over.
नका बोल, नको बोलूस तू, नको बोलूस आता.
ओवा.
नमा नमा कॉस्ट्युम कॉस्ट्युम सर, हे पंटर आहेत तुमचे. ओके
Yes sir.
Sir sir मी दत्तू मोरे.
हा,
नमस्कार सर, मी अ, निखिल बने.
चित्रपटाचं कास्टिंग कोणी केलं?
सर, मीच केलंय सर, मीच. म्हणजे का
आपण असे दणकट पाहिजेत ना.
हा
मी लाल गेंडा गँगचा लीडर आहे का बाल गेंडा गँगचा लीडर आहे? काय?
नाही सर, सर ते हट्टेकट्टे नसले तरी सर विनोद विनोदाचं टायमिंग कमाल आहे त्यांचं. काय आपली विलन गँग जरी असली तरी comedy गँग आहे ना, जरा कॉमिक आहे ते सगळं. आम्ही आधी आम्ही हट्टेकट्टेच घेतले होते सर, हेमंत पाटील आणि निमिष कुलकर्णी असे मस्त घेतले होते, पण म्हटलं नंतर राहू दे, काय काय आपल्याला ऍक्शन सिक्वेन्स चीट करता येईल, comedy कशी चीट करणार, म्हणून या दोघांना घेतलंय सर. नमा यार, कॉस्ट्युम कुठवर आलाय रमेश?
नमा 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 sir
हॅलो हॅलो.
Yes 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 Ramesh
बोलत आहेत.
आला. हा, त्यांना दे, त्यांना सरांना आधी दे, सरांना.
Ramesh costume आणलेत, ओव्हर.
हा हा ते sir sir sir
Sir sir yours.
नमा टी शर्ट आलेत. ओवा.
ओके, मीच घेऊन आलेत, ओव्हर.
अरे हा काय हा हा कुणाचा टी शर्ट आहे?
तुमचं सर.
हा मी घालायचा आहे, हा याला कसा घालू?
सॉरी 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 सर.
नमा काय आहे हे यार नमा? सॉरी सर काय सॉरी सर? अरे लाल गेंडा आहे ना तो, का गेंड्याचा पिल्लू आहे तो नमा? काय काय करायचं मी सांग आता.
सर सर तुम्ही मला बोलता बोलता गेंड्याचं पिल्लू म्हणलाय बरं का sir.
I am sorry sir, मला सॉरी, मला तसं म्हणायचं नव्हतं. मी तुम्ही बसा सर, मी करतो, मी मॅनेज करतो. सगळ्या रिक्वायरमेंट दिल्या होत्या.
Sir, हे बघा सर, सर सगळ्या रिक्वायरमेंट दिली सर.
ए, करू नको, सगळ्या रिक्वायरमेंट दिल्या होत्या ना, मग चूक कशी होते ना मा?
मला नाही माहिती सर, मला नाही माहिती. दोन नो सर.
तू नको बोलूस नमा. मला पाच मिनिटात मला पाच मिनिटात दुसरा टी शर्ट हवा इथे, आत्ताच्या आत्ता पाच मिनिटात आणून दे मला,
ओके सर. रमेश दुसरा टी शर्ट
लवकर आणून दे. कुठले
दत्तू हा बघ तुला बसतोय का?
हा नाही सर, मला लहान मुलांमधला एक्सेल लागतो सर. हा हा नाही
काय
नाही सर, हा हा त्यातला स्मॉल आहे. हा नाही, हा तुम्हाला
सर?
बस ना.
नाही.
सर आपण टी शर्ट टी शर्ट येईपर्यंत आपण रिहर्सल करून घेऊया का सीनची?
हो, बटाट्याच्या काचऱ्या अजून आल्या नाहीत.
हा चालतंय तुम्हाला? हा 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 अरे ते अरे ते बटाट्याच्या काचऱ्या बघा ना कोणीतरी. सर सर आपण तिकडे सीन करायला येऊया. या या या.
ओके
तुम्ही दोघं मागणं येणार, धावत येणार आणि मग इथे सरांकडे खुर्चीवर बसलेले असतात, तिकडे येऊन डायलॉग बोलणार.
हॅलो हॅलो श्रमेश, इथे सेटवर कोणतरी मध्ये मध्ये फिरतायत, प्लीज श्रमेश.
ऍक्टर आणि डिरेक्टर मध्ये मध्ये तिकडे चल चल तिकडे.
ओ वा.
सर तुम्ही इथे बसा. हा ते ते धावत येतील आणि सीन होईल सर. ओके रेडी आहात ना रे दोघे?
ओके.
हो सर, हो सर.
हो, येस सर, येस सर.
हा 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 ऍक्शन.
गेंडाबाई, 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 गेम झाली.
गेटा भाई, गेटा भाई.
आपण त्या पोराला सोडला, पण त्यांनी पैशांनी भरलेली बॅग आपल्याकडे फेकलीच नाही भाई.
हो भाई, उलट पोलिसांचीच फिल्डिंग लावली होती भाई. आम्ही कसे बसे वाचलो भाई.
हो भाई.
काय माझ्याशी गद्दारी, लाल गेंड्याशी गद्दारी. त्यांना सांगा, त्यांना सांगा माझं नाव आहे लाल गेंडा, जान लेना है मेरा धंदा, एका बुक्कीत करतो मी चेंदा मेंदा.
Cut it. अरे सर हे काय केलं सर?
ए, बाहेर आला ना कॅरेक्टर मधून.
अच्छा क्या बात है सर, क्या बात है. Perfect sir, per
मस्त मस्त लिहिले, मस्त लिहिले.
thank you thank you.
काल रात्री मी याचा अभ्यास करत होतो.
अच्छा हम्म
म्हणजे आपला हा विलन आहे ना कवी तत्वाचा आहे. हा म्हणजे सगळी त्याची वाक्य अशी कवी कवीप्रमाणे आहेत. तो भोळा आहे, म्हणजे कसा म्हणू तुला, हळवा हळवा आहे तो.
नाही सर तो ए तुम्ही जा तिकडे, जा. चल तिकडे उठा.
सॉरी.
हळ हळवा नाहीये सर तो, तो तो खूप क्रूर आहे, असा भयंकर क्रूर माणूस आहे तो.
नाही पण जरा हळवा असेल ना.
जरा पण हळवा नाहीये सर तो. अहो सर हिरोच्या चड्डीत विंचू टाकतो तो एका सीन मध्ये, तो हळवा कसा असेल मला सांगा बरं. हळवा नाहीये तो, असा भयंकर आहे तो असा.
विकृत आहे तो सर, विकृत आहे.
हा.
हा हा हा, येऊ दे सर, येऊ दे, येऊ दे sir.
Sir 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 T shirt आणलाय सर.
सर टी शर्ट आणलाय, टी शर्ट एकदा ट्राय करून घेऊया.
सर
मी सांगतो तुम्हाला ते बारकावे बारीक बारीक सांगतो. टी शर्ट ट्राय करून.
सर मी sir मी स्वतः sir.
Okay, very nice, very nice. बाजूला हो. हा, क्या बात, ये बात, ये बात.
ओके ना? ओके Okay sir.
हा, क्या.
काय गाऊन आहे?
हे काय आहे?
टी शर्ट आहे सर.
अरे अख्खी गेंडा गँग याच्यात बसल.
I know sir, I I I I know sir, मला मला कळतंय. तुम्ही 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 बसून घ्या सर. तुम्ही ब- मी मी बघतो काहीतरी. मी मी- नमा, अगं काय चाललंय तुझं?
Sorry sorry sir.
अरे सॉरी सर म्हणजे का अख्ख्या- खऱ्या गेंड्याला शिवलायस का टी शर्ट? रडू नकोस नमा, रडू नकोस.
सर सर आम्हाला शिकायचं आहे सर.
काय रे? काय काय नका शिकू, इथे इन्स्टिट्यूट उघडली आहे मी.
आम्ही शिकतोय सर. Sorry sir.
मूर्ख कुठले. काय करायचं मी?
Sorry sir.
काय करायचं मी?
Let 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 me suggest you one thing sir.
हा, सजेस्ट.
हां, मला कळतं सर, माझ्याकडे एक पिवळ्या रंगाचा टी शर्ट आहे ह्यांच्या मापाचा. तो आणू. तो लाल गेंडा गे- लाल गेंड्याची मस्ती.
तू आपल्या गँगचं नाव काय आहे? आणि पिक्चरचं नाव काय आहे? मग तू पिवळा टी शर्ट कसा काय देऊ शकतेस?
Sorry sir.
पिवळ्या गेंड्याची मस्ती कसं वाटतंय ऐकायला नाव?
लाल गेंड्याची मस्ती हे पण काय लय भारी नाव नाहीये. कसं नाव आहे पिक्चरचं नाव असं थिएटरला लागलंय. आज कुठला प्रियकर प्रियसीला म्हणाल का, ए डार्लिंग चल आपण लाल गेंड्याची मस्ती बघायला जाऊ, म्हणाल का ती? आपल्या पिक्चरला आवड तरी मिळेल का हे असं नाव असल्यामुळं?
अहो अहो पण मी नाही ठेवलंय सर नाव, मी नाही ठेवलंय. ती लेखकाची गेंडा मस्ती आहे. तुम्ही जाऊन बसा ना तिकडे, प्लीज तिकडे जाऊन बसा.
अजून ब- म- अ, बटाट्याच्या काचऱ्या आल्या नाहीत.
अरे अरे अरे, आणि बटाट्याच्या काचऱ्या द्या रे याला, मरेल हा माणूस इथे.
मी का मरेन? मी नॅशनल लेवलचा माणूस आहे.
त्याचा काय संबंध आहे सर? तुम्ही बसा ना. येतायत येतायत त्या काचऱ्या.
बर्गर तरी मागवा मग.
अरे द्या ह्याला काहीतरी.
सर सर अ, आ, तुम्ही तुम्हाला बिरबलाची गोष्ट माहिती आहे का सर?
का- काय आहे, काय आहे, काय म्हणायचं काय आहे तुला ते सांग.
आपण बिरबलची चतुराई वापरली तर टिंग.
काय वापर, काय ते चल, वापर, जा, वापर वापर, काय वापरतोयस ते बघू.
आलो sir.
हे कोण आहेत यार ही लोक? हसू नका तुम्ही, तुम्ही हसू नका, काढून टाकेन पिक्चर बंद.
I got it sir, I got it sir, I got it sir, I got it sir, I got it, I got it
आला आला. अरे यार प्रथमेश, तूच आहेस रे, तूच आहेस.
sir.
सोड मला, अरे सोड.
Yes sir.
ए घाल रे, घाल, टाकून देते, टाकून द्या ते टी
सर ते खात आहे सर. सर
सर इकडे द्या, सर इकडे द्या.
शर्ट घाला.
सर.
हम्म.
परकर.
हे काय
सॉरी.
टी शर्ट मिळेल ना का तुम्हाला? हा परकर आहे.
मला दिसतंय, मला दिसतंय.
दोन गेंडे आणि परकर घातलेला गेंड्याची मस्ती असं पिक्चरचं नाव आहे का?
नाहीये सर, नाहीये ते.
कुठला गेंडा परकर घालतो?
अहो कुठला गेंडा टी शर्ट घालतो? सिम्बॉलिझम आहे ते. काहीतरी आपलं माझ्याशी बोलू नका. गेंडा नाही आहात तुम्ही, गुंडा आहात ते लक्षात घ्या. काहीतरी आपला. आणि परकर, परकर आणला तू.
अरे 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 माझी अवेलना होते.
हा परकर, हा परकर, हा अवेल ना होत्या नाही, माझी झाली आहे. परकर आणतोस तू.
सर आम्हाला शिकायचंय सर.
अरे नका ना शिकू रे, नका शिकू. N S D F D I उघडलाय मी इथे, फिल्मचं शूटिंग आहे.
सर मी माझ्या बाबांना बोलून आलो की मी डिरेक्टर बनेनच सर.
कोण आहेस तू? डिरेक्टर बने कोण आहेस तू? तुझ्या पाच पिढ्या डिरेक्टर बनणार नाहीत. डिरेक्टर सोडा, तुमच्या ना तुमच्या तिघांच्या पाच पिढ्या प्रेक्षक पण बनण्याच्या लायकीच्या नाहीयेत. मूर्ख कुठले. लायकी आहे तुमची या ऍक्टर समोर परफॉर्म करायची, त्यांच्या बरोबर काम करायची लायकी आहे? ह्यांच्या पायाजवळ बसायची तरी लायकी आहे का तुमची? कोण आहे हा माणूस? लायकी नसलेले सगळे. सर निघा तुम्ही.
ए, पण मी का यांना सांग ना जायला.
अहो ते लाचार आहेत सर, लाचार.
ए मी यांच्यापेक्षा लाचार आहे, मला काम पाहिजे.
अहो नाही सर, नाही नाही सर, तुम्ही कुठे लाचार आहो? तुम्ही नॅशनल अवॉर्ड विनिंग आहात.
कसलं नॅशनल अवॉर्ड विनिंग?
हा?
पिंपरी चिंचवड नॅशनल मिळालंय मला. बत्तीस सेकंदाची शॉर्ट फिल्म केली होती, त्यात तीन सेकंद हसलोय मी. काही नाही हे सर.
नका तुम्ही, नका नका ह्या फालतू ह्या ह्या थुक थुक थुकरट लोकांसाठी नका वेळ वाया घालवू आपला. निघा तुम्ही.
नाही नाही, माझ्याकडे पुष्कळ वेळ आहे. तो मगाचा लाल लांबडा टी शर्ट कुठं आहे? लांबडा टी शर्ट मला सुई दोर आणून द्या, मी त्याला माझ्या मापाचं करतो.
कशाला? नको नको, त्यांचं काम आहे ना हे, कॉस्ट्युम वाल्यांचं काम आहे. तुम्ही कशाला करताय? तुम्ही चांगले ऍक्टर आहात, तुम्ही हे काम करू नका. तुम्ही निघा.
मला गरज आहे ना.
तुम्ही निघा सर. हे परकर काढा, हा हा परकर काढा आणि निघा. चला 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 चला.
अहो पण ऐका तर,
Help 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 help.
ओ ने, ने, काढ काढतो लवकर काढ. निघा तुम्ही, तुम्ही निघा, तुम्ही निघा.
अहो पण ऐका तर,
हा हा तुमचा रोल आता दत्तू करेल. दत्तू तू करतोय, डन करा.
हा, हा चालेल.
चला निघा निघा.
अहो सर ऐका ना, मी मी सगळं ऍडजस्ट करतो ना सर.
नको, नका काही ऍडजस्ट करू, निघा तुम्ही. मी तुम्हाला सांगितलं ना, निघा. गेट आउट, निघा.
ए
ओ, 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 सर, ओ.
अहो काय काय करतोय?
मी या गेंड्याला घेऊन निघालोय.
काय?
त्या गेंड्याबरोबर काय गुल्लू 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 करत बसायचं ते बस. बघू त्या गेंड्यात किती मस्ती आहे.
अरे थांब ना, ए. अरे अरे हे जा ना. अरे असिस्टंट ना, जा ना त्याला.
वा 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 वा. बघूया ही गेंडा मस्ती आपल्या रसिकांना किती भावली आहे. प्रसाद सर.
अत्यंत उत्तम वातावरण अ, निर्मिती होती पूर्ण प्रहसनामध्ये. सागर मस्त, बॅक टू बॅक दोन तुझे वेगवेगळे परफॉर्मन्स पाहायला मिळाले आणि तू लाल गॉगलमध्ये जे आलास ते आ हा बहारदार. आणि त्या एंट्रीमध्ये तुझा जो एक ऑरा होता तिथपासनं ते तुझी लाचारी जी गुडघ्यावर बसून तो ग्राफ फार छान अ, दाखवला असतो, फार मजा आली.
Omkar, fantastic, fantastic. मी अनेक सेटवर असे असिस्टंट पाहिलेत, त्यामुळे मी नक्कीच तुझ्या भावना समजू शकतो. आणि त्या अ, निगरगट्ट आणि शिकायचं असं म्हणून काहीही न शिकणाऱ्या असिस्टंटचं प्रतिनिधित्व तुम्ही तिघांनी इतकं अप्रतिम केलंय.
वा वा वा.
ला जवाब. प्रथमेश, नमा आणि अ, श्रमेश, अफलातून कॅरेक्टरायझेशन होतं, अफलातून. फार मजा आली.
सोनाली ताई.
खूप मजा आली. ओंकार, मला पूर्णपणे तुझं फ्रस्ट्रेशन समजू शकते, कारण एखाद्या डिरेक्टरला काहीतरी डिरेक्ट करायचं असतं आणि अशी अवदसा जर मागे लागली तर कुठलाच काहीही शूटिंग, कुठला दिवसही सुरू होणार नाही. अप्रतिम, म्हणजे तुझी तळमळ पोचत होती, कोणाला माहिती नसतं की डिरेक्टरला किती त्रास होतो आणि त्याच्यासमोर असं जर असेल सगळं तर तुफान काम झालं तुझं आज. प्रथमेश, मी ओव्हर आहे, कम्प्लिटली ओव्हर. फार मजा आली मित्रांनो, खूप मजा आली. सागर, फार छान, मस्त.